दरवाजा उघडू नकोस, मरती रात्र झालीये. मंडळी, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मरती रात्र या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या गोष्टीचं नाव आहे भूताचा ब्रिज. हा अनुभव आपल्याला एका दाम्पत्याने सांगितला आहे. पण जर त्याआधी तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. एक जोडपं रात्रीच्या वेळी एका पुलावरून जात असतं. ते दोघेही आतल्या आत खूप घाबरलेले असतात. वेदांत त्याच्या बायकोला म्हणतो, प्राची, आपल्याला घरी जायला दुसरा रस्ता नाही आहे का? तुला वाटतंय हा पूल पार केला तर आपण घरी पोहोचू? प्राची म्हणते, शांत बस, मला आधीच भीती वाटते. वेदांत म्हणतो, शांत बस, आपण जाऊ घरी. त्या रस्त्याला फक्त त्या गाडीचा आवाज होता, बाकी त्या रस्त्याला कोणीच नव्हतं. ते दोघे आधीच घाबरलेले असतात म्हणून गाडीची स्पीड जोरात असते. तितक्यात त्यांच्यासमोर एक बाई येते आणि म्हणते, इथं यायची तुमची हिंमत कशी झाली? ते दोघेजण चांगलेच घाबरतात. ते भूत त्यांच्या अंगावर धावून येतं आणि त्या दोघांना ब्रिजवरून खाली ढकलून देतं. याआधी गावात पूल नव्हता म्हणून खूप मेहनतीने गावात पूल बांधला होता. पण ही हडळ ब्रिजवरून कोणालाच जाऊन देत नव्हती. त्या पुलाच्या बाजूला एक घर होतं. त्या घरात गावचे सरपंच माधवराव राहायचे. त्यांचा मुलगा आकाश शहरात सिव्हिल इंजिनियर होता. त्याच्या बायकोला म्हणजेच अनुजाला पहिल्यांदा तो गावात घेऊन येणार होता. पण तो पुलावरून नाही तर नदीमधून त्याच्या बायकोला घेऊन चालला होता. होडीमध्ये नावाडी आणि ते नवरा बायको असे तिघेच जण होते. पण इतका मोठा पूल असून आपण होडीतून का चाललोय हा प्रश्न अनुजाला पडला होता. तितक्यात त्यांच्या होडीसमोर वेदांत आणि प्राचीची डेड बॉडी आली. अनुजा जोरात किंचाळली. यावर नावाडी म्हणाला, मला तरी वाटतं की ब्रिजवरच्या हडळीने यांना मारून टाकलं. या दोघांनी तो पूल क्रॉस करण्याचा प्रयत्न केला. आता ते तिघंजण चांगलेच घाबरले होते. गावात आल्या आल्याच तिचं एवढं भयानक स्वागत झालं होतं. अनुजा 2 दिवस झोपूच शकली नाही. तिच्या डोळ्यासमोर वेदांत आणि प्राचीची डेड बॉडी दिसत होती. म्हणून तिने आकाशला विचारलं, आकाश, ब्रिजवर कोण आहे आणि ती बॉडी कोणाची होती? आकाश म्हणाला, आता काहीच बोलू नकोस, काय बोलायचं ते सकाळी बोल. आणि हा विषय इथंच बंद झाला. पण अनुजाच्या मनातून हे जातच नव्हतं. त्यांच्या बेडरूममधून तिला तो पूल दिसत होता. तिला वाटत होतं की त्या पुलावरून कोणीतरी तिला आवाज देतंय आणि त्या ब्रिजवर बोलवतंय. एक दिवशी अनुजा रात्री 10:30च्या दरम्यान घरातून एकटीच निघाली. तिला काहीच भान नव्हतं. ती काय करतेय तिला काहीच कळत नव्हतं. तिला फक्त वाटत होतं की तिला कोणीतरी बोलवतंय. ती हळूहळू चालली होती. जशीच ती ब्रिजजवळ आली तिला एक बाई दिसायला लागली. अनुजा त्या बाईकडे खेचली जात होती. जशीच ती त्या बाईजवळ गेली तसाच ब्रिज गायब झाला आणि ती पाण्यात पडली. ती जोरजोरात किंचाळली. तशीच तिला जाग आली, कारण तिला स्वप्न पडलं होतं. तिने बाजूला बघितलं तर आकाश नव्हता. अनुजा अजूनच घाबरली. ती हळूच उठली आणि खोलीबाहेर गेली तर आकाश 3-4 मुलांशी काहीतरी बोलत होता. जसंच आकाशला कळलं की अनुजा आलीये तसाच त्याने विषय बंद केला आणि अनुजाला म्हणाला, अनुजा झोपली नाहीस अजून? आणि तू इतकी घामाघूम कशी काय? अनुजा म्हणाली, आकाश तू एवढ्या रात्री इथं काय करतोय? आकाश म्हणाला, काही नाही, चल आपण झोपू. ते दोघे झोपले, पण अनुजाला झोप येत नव्हती. तिला आता झोपेची पण भीती वाटत होती. तिला वाटत होतं की झोपल्यावर परत तेच स्वप्न नाही ना पडणार, म्हणून ती झोपत नव्हती. अचानक तिचं लक्ष ब्रिजकडे गेलं तर तिला त्या ब्रिजवरून 3-4 लोकांची सावली दिसली. ती लोकं तिथून चालली होती. अनुजाला ही गोष्ट आकाशला सांगायची होती, पण आकाश गाढ झोपेत होता. अनुजाला अचानक काय झालं माहीत नाही. तिच्या डोक्यात विचार आला की ह्या लोकांचा पाठलाग करायचा. तिने हळूच घराचा दरवाजा उघडला आणि घराबाहेर पडली. ती ब्रिजवर पोहोचताच तिला त्या हाडळीच्या हसण्याचा आवाज आला आणि नंतर काही लोकांच्या ओरडायचा आवाज आला. त्या आवाजावरून वाटत होतं की कोणीतरी त्या लोकांना मारहाण करतंय, म्हणून ती पटापट चालत पुढं गेली. पुढं गेल्यावर तिला काहीतरी दिसलं. तिने नीट पाहिलं तर ती 3-4 लोकांची मुंडकी पडली होती. हे सगळं बघून अनुजा चांगलीच घाबरली. ती मुंडकी त्याच लोकांची होती जे थोड्या वेळापूर्वी आकाशशी गप्पा मारत होते. अचानक अनुजाला आवाज आला, तुझ्या नवऱ्याने या लोकांना ब्रिज तोडायला पाठवलं, पण मी यांची मुंडकी बाजूला केली. परत हा ब्रिज तोडायचा प्रयत्न केला तर कुणालाच सोडणार नाही. अनुजाने आता त्या बाईला स्पष्ट पाहिलं होतं.
तिला बघताच अनुजाला चक्कर आली आणि तितक्यात तिला कोणीतरी पकडलं. तो दुसरा तिसरा कोणी नसून आकाशच होता. सकाळी अनुजा उठली, आकाश तिच्या बाजूला बसला होता. अनुजाने त्याला बघितलं, पण अनुजाच्या मनात काही प्रश्न होते की आकाश तिथं का आला असेल, ब्रिज का तोडायला लावला असेल. अनुजाने हे सगळं आकाशला विचारलं, पण आकाश म्हणाला, ते सगळं नंतर सांगतो, पण आता आपण इथं राहायचं नाही, आपण आत्ताच्या आत्ता निघून जाऊ. पण पाऊस येत होता. त्यांना पावसामुळं घरातून बाहेर पडता येत नव्हतं. शेवटी संध्याकाळ झाली, पण पाऊस थांबत नव्हता. त्यांनी आता निघायचं ठरवलं. त्यांनी परत त्या नावाड्याला बोलवलं आणि होडीत बसले. पण दिवसभर पाऊस झाल्याने नदीला पाणी होतं. अचानक अनुजाच्या कानात आवाज आला, जर इथून जायचा प्रयत्न केला तर तुम्हाला सोडणार नाही. अनुजाने हा सगळा प्रकार आकाशला सांगितला. आकाश पण आता चांगलाच घाबरला. हळूहळू नदीतलं पाणी होडीत शिरायला लागलं आणि बघता बघता होडी बुडून गेली. आकाश आणि अनुजा कसेबसे नदीकिनारी आले. अनुजाला दिवस गेले होते. लवकरच ती एका बाळाला जन्म देणार होती. आता अनुजाला वाईट स्वप्न पडणं बंद झाली होती. तिला आता चांगली झोप लागायची. जराच दिवसात अनुजाने एका मुलाला जन्म दिला. त्यांच्या घरात ह्या गोष्टीचा आनंद होता, पण आतल्या आत कोणीतरी त्यांच्या आसपास आहे असं त्यांना वाटू लागलं. आता परत शहरात कधी जायचं हा प्रश्न त्यांना पडला. एक दिवशी अनुजा बाळाला खेळवत होती, पण बाळ तिच्याकडे न बघता अनुजाच्या बाजूला डोळे करून हसत होतं. अनुजाने ह्यावर लक्ष दिलं नाही, पण त्याच रात्री अनुजाला परत स्वप्न पडलं. त्यात तिला तो पूल दिसत होता. तिचं बाळ त्या ब्रिजवर होतं. तिला अचानक जाग आली. तिने पाळण्यात पाहिलं तर बाळ पाळण्यात नव्हतं. तिने खिडकीतून बाहेर पाहिलं तर त्या बाळाला ब्रिजवर कोणीतरी खेळवत होतं. अनुजाने आकाशला उठवलं आणि ते दोघे पळत पळत त्या पुलावर गेले. जाऊन बघितलं तर त्या हडळीने त्या बाळाला कडेवर घेतलं होतं आणि त्या बाळाला खेळवत होती. जसेच अनुजा आणि आकाश पुलावर पोहोचले तसेच ती हडळ म्हणाली, जावा इथून, हे बाळ माझं आहे, जावा. याच्या जवळ यायचा जरी प्रयत्न केला तरी मारून टाकेन. तितक्यात पुलावर आकाशचे आई वडील काही गावकऱ्यांना घेऊन आले. आता ती हडळ सगळ्यांना स्पष्ट दिसत होती. अनुजा त्या हडळीला म्हणाली, माझं बाळ मला परत दे, मी तुझं काय वाईट केलंय? पण त्यावर ती हडळ म्हणाली, ते तुझ्या नवऱ्याला विचार. आता सगळे आकाशकडे बघायला लागले. शेवटी आकाशला आता सगळं सांगावं लागणार होतं.
आकाश म्हणाला की मला ह्या ब्रिजचं कॉन्ट्रॅक्ट भेटलं होतं. मी पूर्ण ब्रिज उभा केला, पण ब्रिज पडला. कोणाला कळालं तर कॉन्ट्रॅक्ट जाईल, म्हणून मी परत ब्रिज बांधला, पण ब्रिज परत पडला. खर्च वाढत चालला होता, म्हणून मी काहीतरी उपाय काढायचं ठरवलं. मला माझा एक मित्र म्हणाला की आकाश, की ब्रिज असा उभा नाही थांबणार, त्यासाठी तुला नदीला एक बळी चढवावा लागेल. मी गावकऱ्यांचा सल्ला घेतला आणि मला कळालं की एका लहान मुलाची बळी चढवावी लागेल. म्हणून मी एका कामगाराला म्हणालो, तुला पाहिजे तेवढे पैसे देतो, पण मला तुझं लहान मूल बळी चढवायला दे. तो माणूस तयार होता, पण त्याची बायको तयार नव्हती. मी त्या माणसाला पैसे दिले आणि रात्रीच्या वेळी त्याचं मूल घेतलं. जसंच मी ते मूल हातात घेतलं तसंच त्या बाईला जाग आली. मी ब्रिजकडं पळत सुटलो. ती बाई पण माझ्या मागं पळत होती, पण ती माझ्यापाशी पोहोचायच्या आधीच मी त्या मुलाचा बळी दिला होता. तिच्या नवऱ्याने तिला कसंबसं सावरलं, पण ती बाई सारखं म्हणायची, हा ब्रिजच माझ्या मुलाच्या मरण्याचं कारण आहे. त्यानंतर जराच दिवसात ब्रिजवरून एक दगड त्या बाईच्या डोक्यात पडला आणि ती मरून गेली. आणि तेव्हापासून हडळ बनून या पुलावर असते. ती हडळ म्हणाली, मी या मुलाला मारून टाकणार. पण अनुजा म्हणाली, आम्हाला माफ करा, पण आमचं बाळ आम्हाला परत द्या. तुमचा जीव किती तुटत असेल हे आम्हाला कळतंय, पण यापुढं या पुलावर तुमच्या मुलाची समाधी बांधली जाईल. या पुलावरून जो कोणी जाईल त्याला टोल भरावा लागेल आणि ते सगळे पैसे अनाथ मुलांना दान केले जातील. हे ऐकून ती हडळ पण शांत बसली आणि तिने त्यांचं बाळ त्यांच्या हातात दिलं. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण या चॅनलवर असेच आगळेवेगळे भूतांचे अनुभव येत असतात.